महसूल विभागामध्ये कार्य करत असताना विठ्ठल गुंजाळ आप्पा यांनी अत्यंत प्रामाणिकपणे आणि न्यायाचे काम केले असल्याचे गौरवोद्गार काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते आणि माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी काढले आहेत. संगमनेर तालुक्यातील खांडगाव येथील खांडेश्वर मंदिराच्या सांस्कृतिक भवनामध्ये खांडेश्वर देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त आणि सेवानिवृत्त मंडलाधिकारी विठ्ठल गुंजाळ आणि त्यांच्या धर्मपत्नी लताबाई गुंजाळ यांचा सपत्नीक अभिष्टचिंतन सोहळा काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते आणि माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते संपन्न झाला. त्याप्रसंगी ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खांडेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष लहानभाऊ गुंजाळ यांनी भूषवले. तर याप्रसंगी व्यासपीठावर जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष माधवराव कानवडे, संगमनेर शेती संघाचे अध्यक्ष संपतराव डोंगरे, ज्येष्ठ कम्युनिस्ट नेते कारभारी उगले, सेवानिवृत्त प्राचार्य TN Kanwade, सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याचे संचालक रमेश गुंजाळ, जिल्हा परिषदचे माजी सदस्य रामहरी कातोरे, मिलिंद कानवडे, खांडेश्वर देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त नबाजी गुंजाळ, माजी उपसभापती ॲडव्होकेट मधुकर गुंजाळ, धनलक्ष्मी पतसंस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट बाबासाहेब गायकर, सेवानिवृत्त नायब तहसीलदार अशोक रंधे, दिलीप पवार, एकनाथ शिनकर, विनोद गिरी, आदर्श मंडलाधिकारी दादा पाटील आहेर, तबाजी कोल्हे, अर्जुन शिंदे, बाजीराव राहणे, तुकाराम गडाख, सुभाष बोराडे, BD Jadhav, Martand Sable, Chandrakant Kharade, तलाठी संघटना जिल्हाध्यक्ष प्रशांत हासे, पोमल तोरणे, आप्पा गणेश वाघ आदी मान्यवरांची उपस्थिती होती. याप्रसंगी विदर्भातील कवी अनंत राऊत यांच्या व्याख्यानाने उपस्थित चांगलेच भारावून गेले होते. याप्रसंगी बोलताना आमदार बाळासाहेब थोरात म्हणाले की विठ्ठल आप्पा यांनी 30 ते 35 वर्ष महसूल विभागामध्ये कामगार तलाठी आणि मंडलाधिकारी म्हणून चांगले काम केले. समाज जीवनामध्ये आपण कसे वागलो हे महत्त्वाचे आहे. जो न्यायाने काम करतो त्याचे कौतुक होते. विठ्ठल गुंजाळ यांनी महसूल विभागात काम करत असताना सर्वसामान्यांची कामं केली आहेत. वैभव आणि वरुण ही दोघेही मुले चांगले काम करत असल्याचं आमदार थोरात यांनी सांगितलं.
त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबाच्या जीवनातला एक अत्यंत आनंदाचा क्षण हा आहे. काही जीवनाचे टप्पे असतात. 12 वर्षापूर्वी आपण एक सत्कार त्यांचा केला होता की ते तलाठी म्हणून आणि नंतर सर्कल म्हणून प्रमोशन झाल्यानंतर रिटायरमेंट त्यांची झाली होती. आणि जवळजवळ 30-35 वर्ष महसूल विभागाच्या सेवा केल्यानंतरची ती रिटायरमेंट होती. आणि तो एक सोहळा होता. आज 71वी प्रवेश करीत असताना एक सोहळा केला होता. लवकर 4 वर्षांनी 75वी, त्यात सहस्रचंद्र दर्शन आहे आणि 100 वर्षाची होती, त्यात आपण आहेच आपण सगळे.
खरं आता आपण पाहतो की सगळ्यांच्या याच्यामध्ये 61 काय फार विषय राहिले सांगू सुद्धा नाही. 61 एवढंच ते तर 75 सुद्धा कारभार पाटील उरले बसले. त्यांचे 81 करायची आपल्याला सहस्रचंद्र दर्शन करायचे वाटत कोणाला म्हणजे 81 पर्यंत आपण धडधाकट राहू शकतो. याला विज्ञान कारणीभूत आहे, औषधं कारणीभूत आहे, अनेक परिस्थिती बदलल्या ते कारणीभूत आहे. परंतु हे टप्पे गेले कसे याला महत्व असतं. विठ्ठलप्पांनी तलाठी म्हणून काम केलं, सर्कल म्हणून काम केलं. महसूल विभागात सगळ्यात जास्त काळ मंत्री म्हणून मी राहिलो महाराष्ट्रात. 6.5 वर्ष मंत्री महसूल खात्याचा होतो. आणि तलाठी तर बालपणापासून माहिती होत असतो. उतारा आणायला जा म्हणून आपल्याच ठिकाणी असतं घरचे माणसं कुठं जायचं. त्यामुळे तलाठी सर्कल खूप जीवनाशी निगडीत असतात माणसाचे, आपल्या सार्वजनिक जीवनात निगडीत असतं. तो वागतो कसा याच्यावर त्यांचं कौतुक होत असतं हे नाकारता येणार. सगळे प्रकार असतात. काही कधी कधी म्हटलं जातं जे नाही तलाठी नाही, जे नाही ललाठी ते वकील काय तो लेखे तलाठी असं. शिस्पेन्शन जर घेऊन ठेवलं ना तुमच्या उतार्यावर तर कार्यक्रम झाला तुमचा. पण असं न करता कायद्यानं व्यवस्थित न्याय देणारं काम करत जाणं हे अत्यंत महत्वाचं असतं. म्हणूनच कौतुक जे होतं आहे आपल्या विभागात काम केलं सगळे कौतुक करतात, याचा अर्थ त्यांनी न्यायानं काम केलं असं म्हणलं तरी वावगं ठरत नाही. आणि म्हणून विठ्ठल आप्पांचं, सौ लताताईंचं अभिष्ट चिंतन आपण करतो. 71 वर्षामध्ये पदार्पण त्यांचं झालेलं आहे. एक कुटुंब म्हणून सुद्धा अत्यंत यशस्वी रीतीनं त्यांची वाटचाल याला सुख दुःख आहे. मला त्यांच्या जीवनातले सगळे सुख दुःख माहिती असलेलं मी आहे. अडचणी आल्या गेल्या चालू शेवटी जीवन आहे. त्या जीवनामध्ये काय काय संकट येतील सांगता येत नसते. या सगळ्या संकटाला तेही सामोरं गेलेले आहेत. आपल्याला कुठं कुठं धक्के बसत असतात तशा पद्धतीनं असतं, परंतु त्या उन्हामुळेच सावलीचं महत्व कळत असतं असं म्हणलं तरी वावगं ठरत नाही. तरी मुलं आणि हे सर्वजण अत्यंत एक आपण जर पाहिलं तर वैभव आहे, वरुण आहे, हे तर अत्यंत यशस्वी रीतीने काम करतातच. परंतु नातवंड हे गोकुळासारखी स्थिती आहे आणि त्यांच्या जीवनात हीच आनंद पुढे राहावा ही अपेक्षा साहजिकपणे मी या निमित्तानं करतो. खरं म्हणजे आजच्या याच्यामुळे निलेशचं मला कौतुक केलं पाहिजे. कार्यक्रम करायचा म्हटल्यावर काय काय करावं हे करायचं त्याचा सल्ला घेतला असावा आणि त्यामुळेच कवी अनंत राऊत हे आपल्यामध्ये आले. तुमचं खूप स्वागत आहे. खरं सांगतो, तुमचा भोंगा आम्हाला माहिती आहे, मित्र आम्हाला माहिती. मित्र बनण्यामध्ये मित्रासारखा ही कविता खूप महाराष्ट्राला गाजली. आणि तुम्ही पाहिलं असेल का भोंगा त्यांनी सांगितलं, भोंग्याची कविता आहे ना, भोंगा वाजला रे भोंगा वाजला.
आणि राजकारण्यांनी किती सांगितलं तरी काही नाही, यांचं मताकरता चाललंय, अमुक यांचं राजकारण आहे, बाबा असं असं कदाचित म्हणावं. परंतु राजकारणाच्या बाहेर राहून वस्तुस्थिती सांगणं समाजाची आणि त्याला जागृत करणं एका मोठ्या भाषणापेक्षा सुंदर गोंगाबाददार ही कविता एवढं सांगतो. इतक्या चांगल्या पद्धतीने ती मांडणी आहे, तुम्हाला जागृत करण्याचा प्रयत्न आहे. त्याच्यामध्ये दाखले फार चांगल्या पद्धतीने दिले. संत कबीरांचा एक दाखला त्यांनी दिला आणि तो म्हणतो की अरे तुम्ही देवाची प्रार्थना करता किंवा हे करता, ते एवढा आरडाओरडा करून काय करायची गरज आहे? तुमचा देव बाहेर आहे का काय? त्या तेव्हा 13व्या शतकातलं म्हणजे 700-800 वर्षापूर्वीच आहे. आता काही म्हणायला तर मोर्चे निघतील आपल्या दोघांसोबत. आता सध्या सोय नाही, कारण आम्हाला ते राजकारण मत साकारायचे. तर त्याचं एक पुढचं एक वाक्य तुम्ही आणखी ऍड करा त्याच्यामध्ये कबीरांचं. ते कबीर असं म्हणताय का काय एवढं मोठ्या ओरडतो रे, तुझा देव बाहेर आहे का? पुढं कवी म्हणतात की चिटी के पाव में घुंगर बजे, वो भी तेरा देव सुनता रहे, तेरा भगवान सुनता रहे. म्हणजे मुंगीच्या पायामध्ये घुंगरू बांधले आणि ते वाजले तरी परमेश्वराचा आवाज जात असतो, तो ऐकत असतो. तुला ओरडायची काय गरज आहे? तर आता आमचा आरडाओरडा कोणा करता असतो, कशा करता असतो तुम्हीच सांगितलं, त्यामुळे मी काय फार बोलत नाही त्याच्यावर. आम्ही देवाचं नाव खरं नसतं, आम्ही धर्माचं नाव घेतो, जातीचं नाव घेतो, कुठं काम करीत असतात देवाचं धर्माचं नाव घेतलं आपोआप मत साकारतात.
याप्रसंगी लक्ष्मी पतसंस्थेचे चेअरमन रावसाहेब गुंजाळ, खांडगाव सोसायटी माजी चेअरमन मनोहर गुंजाळ, तंटामुक्ती अध्यक्ष भास्कर गुंजाळ, खांडगाव सोसायटी चेअरमन संदीप गुंजाळ, सरपंच ॲडव्होकेट विकास गुंजाळ, इच्छापूर्ती कपारेश्वर महादेव मंदिर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष प्रभाकर गुंजाळ, राजहंस ॲग्रिकल्चरचे संचालक सोमनाथ गुंजाळ, मथुराबाई थोरात दूध संस्थेचे व्हाईस चेअरमन भाऊसाहेब गुंजाळ, खांडेश्वर सहकारी संस्थेचे चेअरमन बाजीराव गुंजाळ, संगमनेर तालुका महिला अध्यक्ष अर्चना वालोडे, खांडगावच्या छाया गुंजाळ, गृहलक्ष्मी महिला दूध संस्थेच्या चेअरमन वंदना गुंजाळ, कुबेर एम्पायरचे वरुण गुंजाळ, वैभव गुंजाळ, सुजल नवले यांच्यासह खांडगाव आणि परिसरातील विविध गावचे पदाधिकारी आणि सेवानिवृत्त मंडळ अधिकारी हजर होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.